आत्महत्या हा अनेक दशके आपल्या समाजात दुर्लक्षलेला विषय राहिला आहे. सुशांत सिंग राजपूत, जिया खान, भय्यूजी महाराज अशा व्यक्तींच्या आत्महत्येनंतर गेल्या काही वर्षांमध्ये समाजात त्याविषयी थोडी चर्चा होऊ लागली आहे. कोविड नाईन्टीन नंतर वाढलेल्या ताणतणावांच्या पार्श्वभूमीवर वाढत्या आत्महत्या हा एक गंभीर सार्वजनिक प्रश्न म्हणून समोर येऊ लागलाय. काही घटना इतक्या भयानक घडतात की त्यावर काय प्रतिक्रिया द्यावी, काय लिहावं किंवा काय सांगावं ते सुचत नाही. अशाच एका तरुणाचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. बाबा, माझ्या मुलांची काळजी घ्या, मी गंगेत उडी मारत आहे, असं बोलत व्हिडिओ बनवून तरुणानं आत्महत्या केली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. उत्तर प्रदेशातील अनुपशहर भागात गंगा नदीत उडी मारण्यापूर्वी या तरुणानं व्हिडिओ बनवत आपल्या वडिलांना हृदय पिळवटून टाकणारा मेसेज पाठवलाय. शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास तरुणानं कुटुंबियांना पाठवलेला हा व्हिडिओ पाहून स्थानिक अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करण्यास सुरुवात केली. या तरुणाचं नाव रिंकू असून या व्यक्तीनं व्हिडिओमध्ये आपल्या वडिलांना संबोधित करताना आपल्या मुलांची काळजी घेण्याचं आवाहन केलंय. बाबा, माझ्या मुलांची काळजी घ्या, मी गंगेत उडी मारत आहे, कृपया मला माफ करा, मला खरोखर त्रास झालाय, असं तो या व्हिडिओमध्ये बोलला आहे. अनुपशहर पोलिसांनी स्टीमर आणि डायव्हर्सच्या सहकार्याने शोध मोहीम सुरू केली. शोध प्रयत्न अनुपशहरच्या सर्व गंगेच्या घाटांवर आणि गंगेच्या पुलाच्या दोन्ही तीरांपर्यंत केला. मात्र दिवसभर शोध घेऊनही रिंकूचा पत्ता लागला नाही. स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितले की व्हिडिओ मिळाल्यानंतर कुटुंबियांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी कुटुंबाला आश्वासन दिले आहे की रिंकूला शोधण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. वाय एफ सी मराठीच्या सर्व सबस्क्रायबर्सना आणि फॉलोअर्सना आम्ही आमच्यातर्फे फक्त एकच निवेदन करू शकतो की कुठलीही अडचण आली तर ती आधी आपल्या मित्रांजवळ व्यक्त करा, घरच्यांसोबत बोला. आत्महत्या हा त्यावरचा पर्याय नाही. जीवन अनमोल आहे, ते चांगल्या पद्धतीने जगा.